सर्वप्रथम आपण चौलमधली दोन मंदिरे बघूया, नंतर अलिबागच्या मारुती नाका येथे एक मंदिर आहे आणि हिराकोट तलावाच्या जवळ कलेक्टर ऑफिसच्या प्रांगणामध्येच एक सप्तआसरा देवींचं मंदिर आहे आणि एक पेणला आहे. ही सगळी मंदिरं आपण या व्हिडिओमध्ये बघूया आणि या सप्तआसरा देवींची संपूर्ण माहिती देखील जाणून घेऊया. खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे, नक्की शेवटपर्यंत बघत राहा. चौलच्या शीतळादेवी मंदिरच्या या परिसरामध्ये आहे आणि या मंदिराच्या समोरच एक सप्तआसरा देवींचे सुंदर मंदिर आहे छोटेसे, ते मंदिर बघूया.
चौलच्या प्रसिद्ध अशा शीतळादेवी मंदिराच्या समोरच एक सप्त आसरा देवींचे छोटेसे मंदिर आहे. हे बघा, ते मंदिर आहे. इथूनच आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. ह्या सप्त आसरा म्हणजेच ह्या सातच्या संख्येने ह्या देवी असतात आणि हे बघा, या आपण देवींचं आता दर्शन घेऊया. तीन रस्ते एकत्र येतात किंवा जलाशयाच्या ठिकाणी ह्या देवींचे स्थान असते. जलाशय म्हणजेच तलाव, ओढा, नाला अशा प्रकारचे.
शीतळादेवी चौल येथील आपण आताच सप्तआसरा देवींचं दर्शन घेऊन आलो आणि इथे चौलमध्ये कुंडेश्वर मंदिराच्या जवळच एक सप्तआसरा देवींचं छोटंसं मंदिर आहे. चला, कसं आहे हे मंदिर आपण बघूया. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे चारी बाजूनी नारळ व सुपाऱ्यांची खूप दाट झाडे आहे. माझ्या मागे बघा, तुम्हाला दिसेल खूप वाड्याच वाड्या आहेत नारळ आणि सुपारीच्या. असं ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये हे सुंदर असं मंदिर आहे सप्तआसरा देवी आणि छोटंसं गणपती मंदिर आहे. चला, हे सप्तआसरा देवीचं दुसरं मंदिर आहे आणि ह्याच्यानंतर अलिबागमधील देखील दोन मंदिरं मी तुम्हाला दाखवणार आहे.
चौल गावामधील कुंडेश्वर शंकराच्या मंदिराच्या जवळूनच एक छोटीशी पायवाट ह्या सप्तआसरा देवींच्या मंदिराकडे जाते. सप्त आसरा आणि सप्तमातृका या दोन्ही वेगळ्या प्रकारच्या देवता आहेत. सप्तमातृका ह्या वेगळ्या आहेत आणि सप्त आसरा वेगळ्या आहेत. मी या व्हिडिओमध्ये सप्त आसरा देवींची मंदिरं दाखवत आहे. औरंगाबादजवळील वेरूळ येथील लेणीमध्ये कोरलेल्या तसेच खिद्रापूरमधील कोपेश्वर मंदिरामध्ये कोरलेल्या ज्या देवता आहेत त्या देवता सप्तमातृका आहेत आणि मी जो दाखवत आहेत ह्या साती आसरा आहेत.
या देवतांना क्षेत्रपाल देवता किंवा स्थानदेवता देखील म्हणतात. या देवता खूप शक्तिशाली असतात. ग्रामीण भागात भरघोस पीक यावे, विहिरीचे पाणी आटू नये, पिकावर रोग पडू नये म्हणून या देवींची पूजा केली जाते आणि अमावस्येच्या दिवशी या मंदिरामध्ये नारळ देखील फोडतात. पितळ या धातूपासून या देवीचे मुखवटे तयार केलेले आहेत आणि ह्या देवीच्या बाजूलाच गणपतीचे स्थान आहे. या गणपतीचे देखील आपण दर्शन घेऊया.
कोकणामध्ये म्हणजेच अलिबाग, रायगड जिल्ह्यातील अलिबाग व आजूबाजूच्या परिसरामध्ये नारळ आणि सुपारींची बाग असते, त्यांना वाडी असे म्हणतात. आणि ह्या मंदिराच्या बाजूला नारळ, सुपारी, आंबा, फणस अशा वेगवेगळ्या वृक्षांची सुंदर वाडी आपल्याला बघायला मिळेल. कसे आहेत हे वृक्ष आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
हा येणारा रस्ता आहे आणि बांबूचं बेट देखील आपल्याला समोर बघायला मिळेल आणि त्याच्या बाजूला अजून एक बांबूचं बेट आहे, ते बघा समोर दिसत आहे. आणि एक ओढा आहे आणि त्या ओढ्याच्या बाजूलाच हे बांबूचं बेट आणि ह्या देवीचं स्थान आहे. हे बघा बांबूची बेटं आणि नारळ सुपारीची सुंदर वाडी आणि ह्याच्यामध्येच हे मंदिर देखील आहे.
मी आता अलिबागमध्ये आहे, अलिबागच्या मारुती नाका येथे आणि या मारुती नाक्यावरती सप्त आसरा देवींचं एक छोटंसं मंदिर आहे या रिक्षा स्टँडच्या मागच्या बाजूला. चला आपण ते कसं आहे मंदिर ते बघूया.
अलिबागमधील मध्यवर्ती भागामध्ये मारुती नाका आहे आणि या मारुती नाका याच ठिकाणी सप्त आसरा देवीचं खूप छोटंसं मंदिर आहे. या मंदिराच्या चारी बाजूनी उंच उंच बिल्डिंग आहेत आणि या बिल्डिंगांच्या मध्येच हे छोटंसं मंदिर आहे. अलिबागच्या मारुती नाका येथे टोटल चार रस्ते एकत्र येतात आणि याच ठिकाणी हे सप्त आसरा देवींचं मंदिर आहे.
अलिबागच्या हिराकूड तलावाच्या समोरच आणि कलेक्टर ऑफिसच्या जवळ सप्त आसरा देवींचं एक सुंदर मंदिर आहे. चला आपण हे कसं आहे मंदिर ते बघूया आणि सप्त आसरा देवींचं दर्शन घेऊया.
अलिबागमधील सगळ्यात प्रसिद्ध असा हिराकूड तलाव आहे आणि या हिराकूड तलावाच्या समोरील रस्ता क्रॉस करून कलेक्टर ऑफिस आहे. कलेक्टर ऑफिसच्याच आवारामध्ये हे राजराजेश्वरी सप्त आसरा देवीचं मंदिर आहे. चला आपण हे मंदिर कसं आहे बघूया आणि देवींचं दर्शन घेऊया. सप्त आसरा देवींचं ठिकाण हे जलाशयाच्या ठिकाणी असते. ह्या जलदेवता आहेत. या ठिकाणी देखील आपल्याला फार मोठा पाण्याचा साठा बघायला मिळेल आणि तीन ते चार रस्ते एकत्र येतात आणि ह्याच ठिकाणी ह्या देवीचं स्थान आहे. साती आसरा हा शब्द अप्सरा या शब्दातून तयार झाला आहे. या या देवींचं स्थान पाण्याच्या जवळ असते आणि पाण्यातील अप्सरा म्हणजेच ह्या सात आसरा देवी. आणि आठव्या नंबरला जो असतो त्याला गवळी किंवा कृष्ण असे म्हणतात. आणि हे जे कलेक्टर ऑफिसच्या जवळ हे मंदिर आहे सप्त आसरा देवींचं, हे अलिबाग तालुक्यातील सगळ्यात मोठं मंदिर आहे. मुंबई गोवा हायवेला रामवाडीच्या अलीकडे रामवाडी आणि वडखळ याच्यामध्येच उंबर्डे फाटा हे ठिकाण आहे. उंबर्डे फाट्याच्या इथून आतमध्ये जाताना समोरच आपल्याला हे मंदिर दिसेल सप्त आसरा देवींचे. या मंदिराच्या जवळूनच आपल्याला मुंबई गोवा हायवे देखील दिसत आहे समोरच आणि हे मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेरील बाजूस देखील शेंदूर लावलेले काही दगड आहेत. इथे पण ह्या देवींचे स्थान आहे.
आता मी आलेलो आहे पेण रामवाडीच्या अलीकडेच उंबर्डे फाटा म्हणून आहे. उंबर्डे फाट्याच्या जवळच समोरच सप्त आसरा देवींचं एक मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घेऊया.
सप्तमातृका आणि सप्त आसरा या दोन्ही सातच्या संख्येने आहेत, परंतु या वेगवेगळ्या आहेत, ह्याच्यामध्ये बराच फरक आहे. सप्त आसरा देवी आणि सप्तमातृकांमध्ये देवी या दोन्ही वेगवेगळ्या देवी आहेत. सदरचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.